यलो मोझॅक वायरसने शेतकरी चिंतेत. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन मंडळ कृषी अधिकारी बिलोली श्याम गिरी व कृषी सहाय्यक बी एस हजापुरे यांचे शेतकऱ्यांना यलो मोझॅक व्हायरसविषयी सविस्तर माहिती व फवारणीसाठी औषध मारण्याचे सविस्तर मार्गदर्शन केले. शेतकरी वर्गातून बिलोली कृषी विभागाची दमदार कामगिरी म्हणून कौतुकही करण्यात आले. City India news reporter Jayprakash Gonshetwad, Nanded.
हा, तुम्हाला एकतर अर्जंट फवारणी सोबत आहे ना, जर जास्त झाडं दिसत असेल तर तुम्हाला उपडूनच टाकावं लागतं बघा.
जीव. झाडं.
हा, कारण याचा असा विषय आहे, व्हाईट फ्लाय बारीक असते आणि ती त्याच्या थ्रू हे पसरते.
हे लय जा- दाट होऊन गेलं काय? तेवढं काही.
पाण्यात पडलं त्याच्यानं ते मुळीच झालं.
नाही, हा हा पाना. यशनगिरी, मंडळ कृषी अधिकारी बिलोली येथे अ, रुजू आहे. सध्या आज आपण ब- बडोर या गावी आहोत, अ, गोविंद कडबे या यांच्या शेतामध्ये. सध्या आपला एक फ्लॉवरिंग फुलाच्या अवस्थेमध्ये आपलं सोयाबीनचं पीक आहे. या दरम्यान आपल्याला सध्या पिवळा येलो अँड मोझॅक हा रोग आपल्या अ, सोयाबीनवरती दिसत आहे. तर यासंबंधी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अ, अ, जनजागृती करून या रोगावरती आपल्याला उपाययोजना कराव्या लागणार आहेत. तर अ, हा जो व्हायरल डिसीज आहे हा तुमच्या पांढरी माशी जो आहे आपल्या शेतामध्ये त्याद्वारे हा रोग पसरतो. आणि याचं प्रमाणामध्ये अ, जर उत्पन्नाच्या जर पाहिलं आपण तर ते तीस ते पस्तीस टक्क्यादरम्यान आपल्या उत्पन्नामध्ये त्याचा अ, नुकसान होऊ शकतं. त्यामुळे योग्य उपाययोजना करून वेळीच आपल्याला अ, हा रोग नियंत्रणामध्ये आणता येईल. सध्या हा रोगाचा प्रादुर्भाव पाहता आपल्याला अ, तात्काळमध्ये कीटकनाशकाची फवारणी करणं आवश्यकता आहे. त्यामध्ये आपल्याला ॲसिटामायप्रिड असेल, फंजीसाईड असेल किंवा झिंक आणि अ, आणि आपल्याला आयर्नची मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी असेल, ह्या तिन्ही औषधांची एकत्रित फवारणी आपल्याला.